नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस आणि मित्रांनो काल रात्रीपर्यंत उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातले तूर बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये तुरीच्या बाजारभावात पन्नास ते दीडशे रुपयांची वाढ बघायला मिळालेली आहे. बघूया काल उशिरापर्यंत कुठल्या बाजार समितीमध्ये तुरीचे काय बाजारभाव होते, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे लासलगाव निफाड. या ठिकाणी कमीत कमी तुरीला बाजारभाव निघालेले आहे सात हजार शंभर रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार नव्याण्णव रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे शहादा. आवक होती वीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे नव्याण्णव रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर. कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर राहुरी बांबुरी, तुरीचा प्रकार लाल, कमीत कमी दर सहा हजार आठशे तीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पंधरा रुपये. त्यानंतर पैठण छत्रपती संभाजीनगर नव्वद क्विंटल आवक होती मित्रांनो, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार आठशे एकतीस रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर सात हजार एकवीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे एक रुपये. त्यानंतर बाजार समिती भोकर, एकोणवीस क्विंटल आवक, कमीत कमी दर या ठिकाणी सहा हजार सातशे पन पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त तुरीला बाजारभाव सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर चांदूर बाजार जिल्हा अमरावती, तूर लाल, कमीत कमी दर होते सात हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे आठ हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे वीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मुरुम तूर गज्जर, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे चाळीस आणि सर्वसाधारण दर सात हजार सातशे चाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सोलापूर, तूर लाल, कमीत कमी दर सहा हजार सातशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी सात हजार दोनशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर लातूर मुरुड एकोणपन्नास क्विंटल आवक, कमीत कमी दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार शंभर आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार एकशे नव्याण्णव रुपये. त्यानंतर जालना बाजार समिती, आवक होती बाराशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे आणि सर्वसाधारण दर सात हजार सातशे रुपये. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रामधून जळगाव बाजार समितीमध्ये तुरीचा प्रकार लाल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे पंचवीस रुपयांचा, सर्वसाधारण दर निघालेला होता सहा हजार चाळीस रुपये आणि जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती विदर्भातील यवतमाळ, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती चोपडा जिलगाव जळगाव, कमीत कमी दर सहा हजार एकशे एकसष्ट रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पस्तीस आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार एकशे बावन्न रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर. तूर लाल कमीत कमी दर सात हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वाशिम अनसिंग. तूर लाल कमीत कमी दर सात हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील तालुका आहे चाळीसगाव. जास्तीत जास्त दर सात हजार रुपये, कमीत कमी दर सहा हजार रुपये आणि सर्वसाधारण तूर बाजारभाव सहा हजार पाचशे एक रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील तालुका आहे जिंतूर. जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी निघालेला आहे सात हजार दोनशे चाळीस रुपये, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये, आवक पंच्याण्णव क्विंटल. त्यानंतर पुढील तालुका आहे सावनेर, जिल्हा आहे नागपूर. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सात हजार एकशे नव्वद रुपये. त्यानंतर परतूर कमीत कमी दर सहा हजार आठशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार दोनशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील तालुका गंगाखेड. जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी मिळालेला आहे सात हजार चारशे रुपयांचा, कमीत कमी दर सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये. त्यानंतर बाजार समिती चांदूर बाजार, जिल्हा आहे अमरावती. कमीत कमी दर निघालेले आहे मित्रांनो सात हजार रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार शंभर आणि जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती मेहकर, आवक होती सत्तर सातशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे वीस रुपये आणि सर्वसाधारण तूर बाजारभाव या ठिकाणी सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर निलंगा कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नांदगाव. आवक होती नव्वद क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर निघालेले आहे पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार एकशे एक रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मंगळवेढा तूर लाल एक्क्याऐंशी क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतर औराद शहाजानी आवक होती चारशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे अडुसष्ट रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे छत्तीस आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे बावन्न रुपये. त्यानंतर तुळजापूर तूर लाल आवक एकशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे उमरगा. आवक होती तेहतीस क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे चार हजार आठशे एक रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे चाळीस रुपये. त्यानंतर पुढील तालुका पाथरी, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर पुढील तालुका सिंदी सेलू, आवक होती मित्रांनो या ठिकाणी एकशे बत्तीस क्विंटलची. तुरीचा प्रकार लाल. जास्तीत जास्त बाजारभाव निघाले आहे सात हजार दोनशे पन्नास रुपयांचा, कमीत कमी दर सहा हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वर्धा, कमीत कमी दर सात हजार पंधरा रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील तालुका उमरेड, जिल्हा आहे नागपूर, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार दहा रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पासष्ट रुपये आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार आठशे एक्कावन्न रुपये. त्यानंतर पुढील तालुका नागपूर जिल्ह्यामधून काटोल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, तुरीचा वाण पांढरा, कमीत कमी दर सहा हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे एकाहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे दहा रुपये. त्यानंतर जालना, तुरीचा वाण पांढरा, आवक होती मित्रांनो सहा हजार सहाशे बेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जामखेड, तुरीचा वाण पांढरा, एकशे चाळीस क्विंटलची आवक, कमीत कमी दर या ठिकाणी सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बीड पुढील तालुका आहे बीड, कमीत कमी दर सहा हजार चारशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे एकतीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार अठ्ठावीस रुपये. तुरीचा वाण आहे पांढरा, कमीत कमी दर निघाले आहे मित्रांनो या ठिकाणी सहा हजार चारशे रुपयांचा कमीत. त्यानंतर पुढील बाजार समिती जामखेड, तुरीचा वाण आहे पांढरा, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे शेवगाव भोदेगाव, तुरीचा वाण पांढरा, एकोणपन्नास क्विंटल आवक, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर गेवराई, तूर तुरीचा वाण आहे पांढरा, चारशे चाळीस क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार सातशे दहा रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार नऊशे पन्नास आणि जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे दहा रुपये. त्यानंतर कर्जत, जिल्हा अहमदनगर, तुरीचा वाण पांढरा, तेराशे पन्नास क्विंटलची आवक, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर परतूर, तुरीचा वाण पांढरा, एकशे बावीस क्विंटलची आवक निघालेली आहे, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे एकाहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील तालुका गंगापूर, तुरीचा वाण आहे पांढरा, एकशे पंच्याऐंशी क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पासष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये. त्यानंतर औराद शहाजानी, तूर तूर पांढरी, कमीत कमी दर सात हजार दोनशे ऐंशी रुपयांचा, सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार पाचशे आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. आवक होती चारशे नव्वद क्विंटलची. त्यानंतर पुढील बाजार समिती परांडा, तूर पांढरी, कमीत कमी दर सात हजार रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार दोनशे पाच रुपये. त्यानंतर तुळजापूर, तूर पांढरी, एकशे पंधरा क्विंटल आवक असून कमीत कमी दर निघाले आहे मित्रांनो सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव तुळजापूर या ठिकाणी सात हजार तीनशे रुपये. त्यानंतर पाथरी, तूर पांढरी सोळा क्विंटल आवक फक्त, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार आठशे, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास आणि जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातले तुरीला मिळणारे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यातला तूर बाजारभाव काय आहे कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलला जरूर नवीन असं जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मनव व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार.